सगे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करून कायद्यात रूपांतर करा, अशी मागणी करत Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. यासाठी त्यांनी महाराष्ट्रात संवाद दौरा सुरू केला आहे. सोमवारी मराठा बांधवांना संबोधित करताना जरांगेंनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच इशारा दिला आहे. कुठलीही गोष्ट एका लिमिटच्या बाहेर गेली त्याचा कार्यक्रम करतोच मी, असं विधान मुख्यमंत्री शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. यावर उत्तर देताना मर्यादा संपली की मराठे करेक्ट कार्यक्रम करतात, असा इशारा Manoj Jarange यांनी मुख्यमंत्री शिंदेंना दिला आहे. सरकारने मराठा समाजाला झुलवत ठेवले, सगळे सोयऱ्यांचा शब्द देऊन अधिसूचना काढली, पण त्याचे कायद्यात रूपांतर केले नाही. विशेष अधिवेशनात मराठा नेत्यांनी यावर एकही शब्द काढला नाही. मराठा समाजाला दिलेलं 10% आरक्षण फसवं आहे, ते कोर्टात टिकणार नाही, असंही जरांगे म्हणाले. 2018 साली मराठा समाजाला 13% आरक्षण देण्यात आलं होतं, मात्र ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. त्यावेळेस जसं झालं तसं आता देखील होईल. ओबीसीमधून आरक्षण मिळाले तर केंद्र आणि राज्यात मराठा समाजाची पोरं नोकरीला लागतील, असं म्हणत जरांगेंनी ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पोलिसांचे कान फुंकत असून जाणीवपूर्वक मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करायला लावत आहेत, पण कितीही खोटे गुन्हे दाखल केले तर माघारी हटू नका, तोंडाजवळ घास आला आहे सोडू नका, असं आवाहन देखील जरांगे यांनी मराठा बांधवांना केलं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.